वरवंडमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम नागरिकांसाठी निराशाजनक ठरला. नागरिकांचे प्रश्न न सुटताच शासन आपल्या दारी कार्यक्रम फक्त दिखाव्यावर मर्यादित. वरवंड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे 4 ऑगस्ट रोजी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पार पडलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचा नागरिकांना काहीही उपयोग नाही, अशी तक्रार मोठ्या प्रमाणावर उभी राहिली आहे. या कार्यक्रमाचे नियोजन जाहिरातीशिवाय आणि अधिकाऱ्यांनी व्यवस्थित तयारी न करता केले गेले असून येथे उपस्थित नागरिकांच्या समस्या व मागण्या सुटल्या गेल्या नाहीत. त्यामुळे शासन आपल्या दारी हा उपक्रम केवळ देखाव्यासाठी आहे, असा सवाल नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. शासन आपल्या दारी हा वेळोवेळी विविध भागात घेतला जाणारा कार्यक्रम असून यामध्ये सामान्य नागरिकांचे विविध सरकारी प्रश्न व अडचणी सोडवण्याचा हेतू असतो. मात्र वरवंड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात 2024 सालच्या लाभार्थ्यांच्या योजनेशी संबंधित कामे पूर्ण झाली नाहीत. अनेक गरजू नागरिकांची कामे आजही अधुरीच राहिल्याने नाराजी व्यक्त झाली आहे. याची दखल घेऊन सिद्धार्थ रणधीर, दत्तात्रय दिवेकर, मच्छिंद्र दिवेकर यांनी आक्रमक भूमिका घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरले व शासनाची योजना पोहोचत नसल्याची गंभीर टीका केली आहे. अधिकाऱ्यांकडून नागरिकांच्या मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याची उलटफेर झाल्यामुळे हा कार्यक्रम केवळ प्रत्यक्षात येणाऱ्या गरजू लोकांवर प्रभाव टाकण्याचा एक दरी ठरला आहे. नागरिकांनी ठरवलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आणि शासनाने गोरगरिबांना या योजनेचा खरा फायदा मिळवून देण्यासाठी पुढील वेळेला अधिक कठोर, परिणामकारक योजना राबवावी, अशी ही भूमिका सिद्धार्थ रणधीर, दत्तात्रय दिवेकर, मच्छिंद्र दिवेकर यांनी मांडली. निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले असून ज्यात नागरिकांच्या प्रमुख मागण्या अंतर्भूत आहेत. ते योजनेतील कमतरता दुरुस्ती करून अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी, ही नागरिकांची मनोमनी अपेक्षा आहे. म्हणजेच शासन आपल्या दारी या उपक्रमातून नागरिकांचा मूळ उद्देश, प्रशासनाकडून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मूळ उद्देश यशस्वी होण्याची गरज आहे. या कार्यक्रमासाठी सरपंच योगिता दिवेकर, माजी सरपंच गोरख दिवेकर, तंटामुक्ती अध्यक्ष दशरथ दिवेकर, पोलीस पाटील किशोर दिवेकर, मंगेश फडके, रवींद्र दिवेकर, जालिंदर दिवेकर, लाभार्थी, ग्रामस्थ, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आभारी आहे. यामध्ये कुणीही त्या टाकीमध्ये आलेला मजूर नाही, सगळी मजुरी आहेत तिथं, सगळे मजूर करणारी माणसं आहेत. शासनाने या माणसांना वेठीस धरू नये हे माझी आग्रहाची विनंती आहे. मी गेले 5 वर्ष अण्णा, गेले 5 वर्ष रेशनिंग कार्डसाठी पळतोय.
दौंडला म्हणतात वरवंडला जा, वरवंडला म्हणतात दौंडला जा. काय करायचं? मी या गावचा रहिवासी आहे का नाही हे सांगून द्या मला, ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी गेल्या वेळेस सुद्धा इथं ही झाले, कॅम्प झाला, त्या कॅम्पमध्ये सुद्धा दिलं होतं, तरी बी नाही झालं. हे ऑनलाईन होत नाही, धान्य मिळत नाही. 5 वर्ष सांगावा धान्य कोणत्या वितरण करणारे पावशेर धान्य दिलंय म्हणून. का बरं आम्ही वरवंडचे शेतकरी नाहीत का? याच्यामध्ये कोणाचा अधिकार आहे कोणाचा नाही?
पुरवठा अधिकारी बोला ना,
बोलवा.
त्यांनी उत्तर द्यावं, ते उत्तर द्यावं.
याच्यावर 12 अंकी नंबर नाही, काही नाही. आम्ही पुन्हा आम्ही हाताने टाकायचे का?